नमस्कार. दिग्रसकरांना नेस्तनाभूत करण्यासाठी विठूच्या वाडीत आलेल्या श्रीकलेने दिग्रसकरांच्या वाड्यात असणाऱ्या शकूला तांत्रिक विद्येद्वारे आता मारण्याचा प्रयत्न सुरू केलेला असतो. त्यासाठी तिने आता एका अंधाऱ्या खोलीमध्ये तांत्रिक विद्येचा डावच आखलेला असतो. त्यात तिने बरंच तांत्रिक विद्येचं साहित्य तिथे ठेवलेलं असतं. अशातच एका काळ्या बावलीला या श्रीकलेने थेट दोरा बांधून मध्येच असं लटकवत ठेवलेलं असतं. आता त्या लटकवत ठेवलेल्या बावलीला श्रीकला जसं हळूहळू वर खेचत असते तसं इकडे वाड्यात असणाऱ्या शकुंतलेच्या जीवाशी खेळ होत असतो. हे आता एकदम औपचारिकपणे होत असतं. घरातले वाड्यातले सगळेच एकदम अस्वस्थ झालेले असतात. शकुंतला खूप मोठमोठ्याने ओरडत असते, कारण तिला प्रचंड त्रास होत असतो. इकडे श्रीकला त्या बावलीचा गळा आवळण्याचा प्रयत्न करते, तर इकडे शकुंतलाला कोणीतरी आपला गळा आवळल्याचा भास होत असतो. शकुंतला म्हणत असते, सोड सोड. पण इकडे श्रीकला मुद्दामून आणखी जास्त गळा आवळण्याचा प्रयत्न करते आणि इकडे श्रीकलेला प्रचंड असा त्रास होत असतो. हे सगळं पाहून आता व्यंकू महाराज खूपच अस्वस्थ होतात. ते लगेचच बोलू लागतात, शकू शकू काय झालं तुला? शकू काळजी करू नकोस तू, सगळं काही ठीक होईल. पण शकुंतला मात्र काहीच ऐकण्याच्या अवस्थेत नसते, कारण तिचा त्रास हा वाढतच चाललेला असतो. आता मोठ्या बाई मात्र दुरूनच पाहत असतात आणि त्या स्वतःशी बोलत असतात, शकू दिवस भरले तुझे, आता फार काळ तू जगत नाही. तेवढ्यात आता मोठ्या बाईंना मागून येत नारायणी म्हणत असते, काय गं आई, तुला काहीच कसं काय वाटत नाही का? तुला या काकीच्या तब्येतीबद्दल खरंच असं वाटतंय का की तिने जगूच नये? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, नारायणी तोंड छोटं आणि तुझे वाक्य फार मोठी आहेत. तुम्हाला असं बोलून काय सिद्ध करायचं आहे की मी या शकूचा जीवाच्या विरोधात आहे का? त्यावर नारायणी म्हणत असते, अगं मला तसं म्हणायचं नाहीये, पण शेवटी तू तिच्या बाजूने विचार करतेस असं तरी दाखव. जरा जवळ जाऊन तिची काळजी असल्यासारखं चित्र उभं कर. त्यावर मात्र आता मोठ्या बाईंनी थेट नारायणीला म्हटलेलं असतं, ते सगळं मला जमत नाही, तुला करायचं असेल तर कर तू. असं बोलून मोठ्या बाईंनी नारायणीला तिथून हाकलून दिलेलं असतं. नारायणी म्हणत असते, आई माझ्याकडनं तुला आता काय अपेक्षा असतील ना तर त्या अपेक्षा सोडून दे, कारण मी यापुढे तुझं नाही ऐकणार. इकडे आपण पाहतोय व्यंकू महाराज शकूला म्हणत असतात, तू तू फक्त विठुरायाचं नामस्मरण कर, सगळं काही बरं होईल आणि मीही करतोय. आता मोठ्या बाई समोरच उभ्या असतात आणि तिथेच आता शकुंतलाच्या बाजूला बसत व्यंकू महाराजांनी विठुरायाचं नामस्मरण सुरू केलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण शकूच्या तब्येतीमध्ये विशेष काही सुधारणा झालेली नसते, कारण श्रीकला इकडे तिचा तांत्रिक विद्येचा डाव हा प्रत्येक वेळी वाढवत जात असते. आता हे सगळं इंदूला देखील असह्य झालेलं असतं आणि इंदू लगेचच आता विठूच्या मंदिरात धावत जाते. तिथून ती थेट विठुरायाची छोटी मूर्ती घेते आणि ताम्हणात ठेवते आणि त्याच्यावर पाण्याचा अभिषेक करत असते. इंदू म्हणत असते, विठुराया आज चक्क शकुंतला काकूंना जोपर्यंत बरं वाटत नाही तोपर्यंत तुझं नामस्मरण करणार आहे मी, त्यामुळे तू आज माझ्या भक्तीला जाग. इकडे आपण पाहतोय आता शकुंतला काकूची तब्येत जरा जास्तच अस्वस्थ झाल्यामुळे नारायणीने थेट गोपाळला कॉल केलेला असतो आणि लगेचच ती म्हणत असते, गोपाळ गोपाळ कुणीकडे आहेस तू? त्यावर गोपाळ म्हणत असतो, ताई ताई काय झालंय, तेवढी घाबरल्यागत का वाटतेस? त्यावर नारायणी म्हणत असते, गोपाळ आपल्या शकुंतला काकूची तब्येत जास्तच खालावली आहे, तू लवकर ये ना. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट गोपाळ म्हणत असतो, काळजी करू नकोस तू, मी आत्ताच्या आत्ता येतो. आणि लगेचच गोपाळ थेट आता वाड्याकडे धावत निघालेला असतो. त्याच वेळेला तिथे एका व्यक्तीने गोपाळला म्हटलेलं असतं, काय हो डॉक्टर, आज चक्क तुम्ही तुमच्या बाईकवर नाही तर चक्क धावत निघालात, एवढी काय घाई आहे? त्यावर गोपाळ म्हणत असतो, एवढीच जर माझी काळजी वाटत असेल ना तर मला आत्ताच्या आत्ता वाड्यापर्यंत सोड. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अहो डॉक्टर, तुम्ही तर समाजाची सेवा करता, तुमची सेवा करण्याचा मौका मिळाला आहे, सोडीन का मी? चला चला बसा. आणि लगेचच आता गोपाळला त्याने डबल सीट घेतलेलं असतं आणि वाड्यापर्यंत सोडलेलं असतं आणि मग तो निघून जातो. धावतच गोपाळ आता वाड्यात शिरतो. समोर शकुंतला मावशीची तब्येत बघून गोपाळ अस्वस्थ होतो. तो म्हणत असतो, एवढी तब्येत खालावली आहे तरी तुम्ही इथे विठ्ठलाचं नामस्मरण करताय. मी काय तुम्हाला विठ्ठलाचं नामस्मरण करू नका असं म्हणत नाहीये, पण निदान त्याआधी काहीतरी प्राथमिक उपचार हे हॉस्पिटलमध्येच घ्यावे लागतील, एवढं तरी तुम्हाला कळत नाही का? आणि अशातच आता गोपाळने थेट ॲम्ब्युलन्स मागवलेली असते, पण तिथे ॲम्ब्युलन्स अवेलेबल नसल्यामुळे जवळच एकाची रिक्षा मागवत आता शकुंतला मावशीला रिक्षात बसवत थेट हॉस्पिटलमध्ये त्याने ॲडमिट केलेलं असतं आणि त्याच्याच देखरेखीखाली आता तिथे शकुंतला मावशीची ट्रीटमेंट सुरू झालेली असते. इकडे आता व्यंकू महाराज आणि इंदू या दोघांनी आज विठ्ठलाला वेठीस धरायचं ठरवलेलं असतं.
इकडे मोठ्या बाई म्हणत असतात, कितीही प्रयत्न करा, आज काय शकू तू वाजत नाही. आणि अशातच आता थेट शेवटी इंदूच्या भक्तीला विठुरायाने धावायचं ठरवलेलं असतं. आता हॉस्पिटलमध्ये उपचार करणाऱ्या त्या डॉक्टरांनी थेट शकुंतलावर योग्य ते उपचार केलेले असतात, पण हवा तसा रिस्पॉन्स शकुंतलाकडनं मिळत नसतो. त्यामुळे डॉक्टर खूपच हवालदिल झालेले असतात आणि अशातच आता डॉक्टरांनी आशा सोडलेली असते. आणि अशातच आता थेट गोपाळ स्वतःशी बोलत असतो, शकुंतला मावशीला काहीच झालं नाही पाहिजे, पण करायचं काय? आणि अशातच आपण पाहतोय आता गोपाळ देखील कळून चुकलेलं असतं की आता जर कोणी वाचवू शकतो तर तो फक्त एकच विठुराया. आणि गोपाळसुद्धा आता हात जोडून विठुरायाला प्रार्थना करत असतो की मी कितीही मोठा डॉक्टर असलो तरी जगातला एकमेव सगळ्यात मोठा डॉक्टर तूच आहेस, आता तूच वाचव माझ्या मावशीला. आणि अशातच आता ऑपरेशन थिएटरमध्ये अचानकपणे शकुंतलाच्या डोक्यावर अज्ञात व्यक्तीने हात ठेवलेला असतो आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून तर प्रत्यक्ष विठ्ठल असतो. विठ्ठलाने आता शकुंतलाच्या कपाळावर हात ठेवताच इकडे श्रीकलेने मांडलेला डाव उद्ध्वस्त झालेला असतो आणि त्यात तिलाच फटका बसलेला असतो. आता शकुंतला हळूहळू बरी होत असते आणि त्यानंतर अचानकपणे आता थेट डॉक्टरांनी असं म्हटलेलं असतं, चमत्कार झालाय, बहुतेक हा चमत्कार विठुरायानेच केलाय असं आता गोपाळला वाटू लागतं. आणि त्याने लगेचच फोन करून सांगितलेलं असतं की बाबा, शकुंतला मावशीचा जीव वाचलाय, तुमच्या भक्तीला विठ्ठल धावलाय. हे वाक्य ऐकल्यावर आता व्यंकू महाराज खूपच खुश होतात आणि त्यांनी लगेचच आता विठुरायाच्या मंदिरात जात ही सगळी बातमी इंदूला म्हटल्यावर इंदू प्रचंड खुश होते आणि लगेचच आता सगळे हॉस्पिटलकडे धावतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे शकुंतलेचा जीव तर वाचलाय, पण या शकुंतलेचा जीव घेणाऱ्या त्या श्रीकलेचा खेळ लवकरात लवकर खलास केला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.